वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दोंडाईचा ते मालपूर रस्त्यावरील साईट पट्ट्या काटेरी झुडपांनी वेढल्या असून पी.डब्ल्यू.डीचे दुर्लक्ष. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर हा रोड साक्रीपर्यंत जात असतो. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करीत नागरिकांच्या दुचाकी वाहनाला फारच धोकादायक आहे. जर दोन वाहने आल्यास टू व्हीलरवाल्यांना साईड पट्टीवर चालावे लागते. कृपया दोंडाईचा सार्वजनिक विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष घालून साईड पट्ट्यांवरील काटेरी झुडपे काढली पाहिजेत, अशी वाहनधारकांची मागणी आहे. आता फक्त पावसाळा सुरू होण्यास काही दिवसच बाकी आहेत. पावसाळा सुरू होण्याआधी साईड पट्ट्या दुरुस्त करणे गरजेचे आहे. तरी झोपेचं सोंग घेणं टाळावं. मंत्री महोदय याच रस्त्याने येतात जातात, त्यांनाही दिसत नाही का, असा सवाल निर्माण होतोय. हाच का तुमचा तालुक्याचा विकास? तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला लक्ष देण्यास सांगा व पावसाळा सुरू होण्याआधी कामं करा. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.